Hello friends,
Hello friends,
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली आणि तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
श्री खूप खूप स्वागत
सो चला मग आता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. ऍक्च्युली म्हणायला गेलं तर जवळजवळ ना खूप दिवसानंतर आपला आजचा हा व्हिडिओ आलेला आहे. खूप दिवसानंतर म्हणण्यापेक्षा मी तर म्हणेल महिन्यानंतर, पाच महिने झाले असेल, पाच सहा महिन्यापासून आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलवर एक सुद्धा व्हिडिओ आलेला नाहीये. आणि खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या की ताई व्हिडिओ टाका, व्हिडिओ टाका, व्हिडिओ का येत नाहीये, तुझं डेली रुटीन बघायला सुद्धा आवडेल. आणि ऍक्च्युली सायली लाईफस्टाईल ह्या चॅनलवर सुद्धा तुम्ही खूप छान सगळ्यांनी रिस्पॉन्स दिलेला आहे आणि I hope so यापुढे पण तुम्ही द्यालच. बऱ्याच जणांना बरेच प्रश्न पडलेले होते की युट्यूब चॅनल म्हणजे हे सायली लाईफस्टाईल जे आहे तर ते तू बंद केलेलं आहे का, तू आता व्हिडिओ टाकणार नाहीये का, काय झालंय, तब्येत बरी नाही का, असे खूप सारे कमेंट्स केलेले आहे. आणि ऍक्च्युली तुम्ही जी काही काळजी दाखवली आहे माझ्याबद्दल तर खरंच खूप छान वाटलं आणि खरंच खूप खूप thank you की तुम्ही माझ्या व्हिडिओची वाट बघत होत्या, बट काही कारणास्तव जमलेलं नाहीये. सो काय कारण होतं तर ते मी तुम्हाला पुढे सांगेलच, पण आता ऍक्च्युली तुम्ही बघू शकता की श्री रेडी झालेला आहे आणि त्याला कुठं जायचंय रे, स्कूलला जायचं आहे.
सुला.
सकाळी सकाळीच मी सुरुवात केलेली आहे आणि मला असं वाटतंय की आज आता मी त्याला पहिले स्कूलला सोडून येते आणि त्यानंतर पुढे तुमच्यासोबत शेअर करते की एवढे पाच सहा महिने झाले तर आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलवर व्हिडिओ का येत नव्हते, मी का टाकले नव्हतं, त्याचं काय कारण होतं, युट्यूब चॅनल बंद करणार होती का, हे बरेचसे जे काही तुमच्या कमेंट्स आहेत तर त्या मी घेते आणि मेन रिझन पण तुमच्यासोबत शेअर करते. सो चला मग पहिले मी त्याला स्कूलला सोडून येते, हो की नाही बच्चा? मग त्यांना म्हणा bye bye, take care, चल मी स्कूलला.
Bye bye, take care. चला.
सो चला मग मी पुढे आता कंटिन्यू करते. तर बघा मग श्रीने तुम्हाला बायही केलं आणि म्हटलं की स्कूलला चाललो, पण झालं काय की माझ्याकडनं त्याचा टिफिन भरायचाच बाकी होता. तर मी त्याला मग ऍपल दिलेला आहे आज टिफिनला. सो पटपट कट केलेला आहे आणि श्री एक एक सामान इथे सोफ्यावर आणून ठेवतोय. तर बॅग आणून ठेवलेली आहे, टिफिन आणून ठेवलेली आहे, बॉटल कंपास. ऍक्च्युली झालं काय की सॅटर्डे, संडे आणि मंडे असं तीन दिवस कंटिन्यू सुट्टी असल्यामुळे त्याची बॅग काही जागेवर नव्हती, ना पेन्सिल ना इरेझर ना पाण्याची बॉटल, काहीच नव्हतं. बुक सुद्धा इकडे तिकडे सगळे स्टडी टेबलवर पडलेले होते. सो मग तो आता आणायला गेलेला आहे आणि त्यांनी बऱ्यापैकी बुक्स भरून ठेवलेले आहे. सो मी सुद्धा आता पेन्सिल घेऊन आली, कारण की ना काय झालं दोन दिवस चुकून माझ्याकडनं शार्पनर खाली राहिलं आणि श्रीने दोन्हीही पेन्सिल शार्पनर करून करून अक्षरशः संपून एकदम छोट्या करून टाकलेल्या आहे.
सो माझ्याकडे पण काही ऑप्शन नव्हता, म्हणून मग मी नवीन पेन्सिल घेऊन आली. एकदा बुक्स वगैरे व्यवस्थित आहे की नाही ते चेक केलं आणि पटकन आता पेन्सिल त्याला शार्पनर करून देते. ऍक्च्युली तो तर खूप खुश होता की त्याला नवीन पेन्सिल मिळणार होती, कारण की मोठी पेन्सिल पण पाहिजे आणि शार्पनर करून करून ती छोटीही करायची. बट असो, लहान मुले तर असेच असतात. सो मग मी पटपट पेन्सिल शार्प केलेली आहे इथे आणि आता त्याच्या कंपोस्टमध्ये इरेझर आणि पेन्सिल ठेवून देते, कारण की ऑलरेडी आता स्कूलला माझ्या मते रोजच्या पेक्षा दोन तीन मिनिट तरी लेटच झालेला आहे, कारण की बुक्स सापडण्यातच जास्त टाइम गेला. रोज कसं रात्रीचीच बॅग भरलेली असते, ह्या सुट्टीमुळे जरा गोंधळ उडालेला आहे. सो चला असो, आता आम्ही स्कूलला निघतो. तर बघा मग मी फायनली श्रीला स्कूलला सोडून आलेली आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे आता आपण पुढे कंटिन्यू करूयात. ऍक्च्युली सकाळी थोडा लेट झाला होता, सो त्यामुळे म्हटलं की तिथेच आपण आपण आपला व्हिडिओ स्टॉप करूयात. आणि मेन होतं की श्रीला स्कूलला टाइमवर सोडणं, आणि एवढ्यात दोन तीन दिवसामध्ये सुट्टी होती त्यामुळे खूप गडबड पण होती. बट ठीक आहे, फायनली तो स्कूलला गेलेला आहे आणि आता माझ्याकडे दोन अडीच तास तरी आहे की मी माझं काम व्यवस्थित करू शकते. सो चला मग आता महत्वाचा पहिला पॉइंट आहे की मी पाच सहा महिने एवढे व्हिडिओ का टाकत नव्हते आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलवर. ऍक्च्युली ना माझी तब्येत जरा ठीक नव्हती मार्च महिन्यापासूनच, तर मी थोडं थोडं कमी केलं. ऍक्च्युली आपलं जे काही दुसरं चॅनल आहे सायली फॅशन डिझायनर, या चॅनलवर तर मी कंटिन्यू रोज व्हिडिओ टाकतच होती, फक्त आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलवर मी टाकणं जरा बंद केलेलं आहे. थोडा रेस्ट सांगितलं होतं, त्याचबरोबर एका टाइमला जास्त कॉन्सन्ट्रेशन करू शकत नव्हती, सो त्यामुळे म्हटलं की ठीक आहे आपण थोडं स्टॉप करूयात. आणि मग मी थांबूनच घेतलं की म्हटलं नकोच आता सध्या. आणि फक्त मी म्हटल्याप्रमाणे आपल्या दुसऱ्या चॅनलवर रेग्युलरचा व्हिडिओ एक येत होता, मग मी फक्त तेवढं एकच काम करत होतं. मी सध्या कस्टमरचे कामं सुद्धा बंदच केलेली होती, म्हणजे अजूनही केलेली आहे, अजून मी सुरुवात केलेली नाहीये, कारण की खूप धावपळ होत होती. श्रीचं स्कूल झालं, त्याचं रोजचं रुटीन, त्याचा अभ्यास झालं, कारण की कसं ना आपण असं म्हणतो की काय आता एल के जी यू के जीलाच आहे, पण असं नसतं. त्यांचा पाया जर पक्का झाला ना तर पुढे त्यांनाही सोपं जातं आणि आपल्यालाही सोपं जातं. त्यामुळे वेळच्या वेळी काही गोष्टी करून घेणं जेवढं शक्य आहे तेवढं तरी मी करून घेते. मग त्याचं पण चालू होतं, त्यामुळे मग घरातलं पण बरंचसं काम असतं. Video already Sayali fashion designer या चॅनलवरचा व्हिडिओ काढणं, एडिट करणं, अपलोड करणं, या बऱ्याचशा म्हणजे बराच टाइम जातो. आणि मी म्हटल्याप्रमाणे एका टाइमला जास्त कॉन्सन्ट्रेशन पण करायचं नव्हतं, त्यामुळे ते काम सुद्धा मी कंटिन्युअसली करत नव्हती, थोडं गॅप गॅपनी करत होते. व्हिडिओ शूट केल्यानंतर थोडासा आराम केल्यानंतर मग एडिटिंग करणं, थोडा आराम केल्यानंतर अपलोडिंग करणं, त्यानंतर थोड्या वेळाने मग थंबनेल बनवणं, असं गॅप गॅपने करत होती. त्यामुळे पूर्ण दिवस त्यातच जात होता. म्हणून मग आपला ह्या चॅनलवरचे व्हिडिओ शूट करणं, एडिटिंग वगैरे हे काही पॉसिबल नव्हतं. त्यातच मिळालेल्या वेळामध्ये श्रीचा होमवर्क वगैरे करून घेणं, त्याचबरोबर घरातले तर माहित आहे तुम्हाला की बरेचशी बारीक निरीक कामं असतात आपल्याला, त्यामुळे मग ती कामं करणं यात पूर्ण दिवस जात होता. आणि त्यामुळे मग आपल्याला म्हणजे मला व्हिडिओ टाकायला जमलेलंच नव्हतं. त्यानंतर मी दोन तीन महिन्यानंतर चालू करणार होती, थोडंसं बरं वाटल्यानंतर, पण त्यानंतर उन्हाळ्याच्या पुन्हा सुट्ट्या आल्या, गावी जाणं वगैरे यामध्ये बराचसा टाइम गेला, बरेचसे दिवस गेले. सो मग चालू करू करू सो राहूनच गेलं. आणि आता पण मग त्यानंतर करणार होती, म्हणजे गावावरून आल्यानंतर. पण झालं काय की पुन्हा श्रीचं स्कूटिंग स्कूल सुरू झालं, त्याचं रुटीन स्टार्ट झालं आणि पुन्हा ते रुटीन ऍडजस्ट करण्यामध्ये थोडासा टाइम गेलेला आहे. सो त्यामुळे मग टाइमच मिळालेला नाहीये. पण फायनली आता आज मी तुमच्यासोबत आपला पाच ते सहा महिन्यानंतरचा पहिला व्हिडिओ शूट करत आहे. आणि म्हटलं की चला आजपासून तरी आता सुरुवात करूयात, कारण त्याचं स्कूलचं रुटीन पण थोडंसं जरा झालं आहे, स्टेबल आहे. त्याचबरोबर सुट्टी पण म्हणजे झाल्या आता एवढ्या दोन तीन दिवस, त्यामुळे मग थोडा टाइम मिळाला मला सुद्धा. म्हणून म्हटलं की चला मग आता आपण आपल्या परत ह्या चॅनलला व्हिडिओ टाकायला सुरुवात करूयात. आणि मी म्हटल्याप्रमाणे तुमच्या खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या, तुम्ही माझ्या व्हिडिओची खूप वाट बघत होती, याचं मला खूप छान वाटलं आणि खरंच खूप खूप thank you की तुम्ही माझ्या व्हिडिओला मिस करत होतात. आणि यापुढे मी आता व्हिडिओ पुन्हा टाकण्याचा नक्कीच प्रयत्न करेन जेवढं शक्य आहे. रोज टाकेल, रोज नाही जमलं तर एक दिवसाआड तरी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलवर व्हिडिओ टाकण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. त्याचबरोबर झालं काय की मी आता मागेच करणार होती म्हटल्याप्रमाणे, पण मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर आरीवर्कचा क्लास सुरू केला होता. सो ज्यावेळेस क्लासचे व्हिडिओ असतात ना, तर रेग्युलर व्हिडिओपेक्षा अजून थोडा टाइम लागतो त्याला, शूटिंग, एडिटिंग, अपलोडिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टींना. सो मग त्यात पण माझा बराचसा टाइम जात होता, त्यामुळे मग ह्या चॅनलकडे माझं जरा दुर्लक्ष झालं. असो, आता तरी सुरुवात करूयात. आणि एवढंच नाही, आता आरीवर्कचा बऱ्यापैकी क्लास झालेला आहे आणि आता आपण ब्लाऊज क्लास सुरू केलेला आहे. ऍक्च्युली झालं काय की खूप साऱ्या कमेंट्स येत आहेत की ब्लाऊज क्लास, ब्लाऊज क्लास, आणि याआधी मी क्लास टाकलेला आहे पण ते व्हिडिओज ना तुम्हाला मिळत नाहीये, जे आपले नवीन सबस्क्रायबर आहे ना त्यांना. सो त्यामुळे मग सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर मी आता नुकताच म्हणजे कालच पहिला दिवस होता आपल्या क्लासचा, तर पहिल्या दिवसाचा व्हिडिओ टाकलेला आहे. जर कोणाला ब्लाऊज क्लास, शिवण क्लास करायचा असेल तर तुम्ही आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर जाऊन क्लासेसचे व्हिडिओ बघून घर बसल्या नक्कीच ब्लाऊज शिकू शकाल असं मला तरी वाटतंय. आणि ह्या क्लासमध्ये आपण ब्लाऊजचे सगळे प्रकार कव्हर करणार आहोत. वन टक झालं, फोर टक झालं, विथ क्रॉस पट्टी, विदाऊट क्रॉस पट्टी, त्याचबरोबर प्रिन्सेस, बोटनेकचा सध्या खूप ट्रेंड चालू आहे, त्याचबरोबर पॅचवर्क डिझाईन्स वगैरे या छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टी ह्या क्लासमध्ये आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सो जर कोणाला शिकायचं असेल तर तुम्ही नक्की ते व्हिडिओ बघून शिकू शकाल. आणि मी पुन्हा सांगते, म्हणजे नेहमी सांगत असेल, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, ठीक आहे. सो बघा मग हे माझं रिझन होतं की मला जमलेलं नाहीये. अचानक मी म्हटल्याप्रमाणे तब्येत जरा खराब झाली, त्यामुळे जरा दुर्लक्ष झालं. त्यानंतर डॉक्टरांनी सुद्धा रेस्ट करायला सांगितलं. ऍक्च्युली ना जवळजवळ मार्च महिन्यापासून आपले व्हिडिओ आले नव्हते. हा बरोबर, मार्च महिन्यापासूनच. मार्च मध्ये पहिल्यांदा डॉक्टरांकडे गेली, मग कळलं की नाही थोडा रेस्ट सांगितलाय. म्हटलं ठीक आहे चला आठ दिवसांनी टाकू, ठीक आहे जर एक महिना गेलाय, दोन महिने गेले, पंधरा दिवस, असं करत करत ना जवळजवळ पाच ते सहा महिने झालेले आहे कम्प्लीट. आपल्या ह्या चॅनलवर एक सुद्धा व्हिडिओ आलेला नाहीये. सो मी आता सुरू करते आणि मी आशा करते की तुम्ही यापुढे सुद्धा आपल्या चॅनलला याआधी जसा सपोर्ट केलेला आहे तसा कराल आणि मी नवनवीन काहीतरी व्हिडिओज तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल, काही टिप्स ट्रिक्स. ऍक्च्युली ह्या चॅनलवर मी कधीतरी रेसिपी शेअर करत असते, कस्टमरचे शिवलेले ब्लाऊज शेअर करत असते, नवीन डिझाईन असेल तर ते शेअर करत असते, कधीतरी एखाद्या दिवसाचं रुटीन शेअर करत असते, म्हणजे याआधी केलेलं आहे. त्याचबरोबर मी माझं काम कसं मॅनेज करते, व्हिडिओ शूटिंग असो, कस्टमरचं काम असो, ह्या सगळ्या गोष्टी मी त्यावर शेअर करत असते, म्हणजे ह्या चॅनलवर, सायली लाईफस्टाईल चॅनलवर. आणि सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर तर रेग्युलरली रोज आपला एक व्हिडिओ दुपारी येतच असतो, पावणे एक ते एकच्या दरम्यान. आणि तो सुद्धा एखादी ब्लाऊज डिझाईन असते, बाही डिझाईन असते, कटिंग स्टिचिंग असं. सो त्यामुळे मग ते तर फिक्स आहे, पण ह्या चॅनलवर जसं जमेल तसं मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. दिवसाड जमलं तर दिवसाड करेल, रोज जमलं तर रोज करेल. पण नक्कीच आता मी पुन्हा श्री गणेशा केलेला आहे आपल्या ह्या चॅनलचा, तर नक्कीच ट्राय करेल की तुमच्यासाठी छान छान नवनवीन व्हिडिओ घेऊन येईल, कारण की याआधी तुम्ही सगळ्यांनी खूप छान रिस्पॉन्स दिलेला आहे आणि नक्कीच यापुढे सुद्धा द्याल असं मला तरी वाटतंय. सो बघूयात आता, ठीक आहे. सो अजून एक महत्वाचं, आता तुम्हाला रिझन तर कळालेलंच आहे की मी एवढे दिवस व्हिडिओ का टाकत नव्हते, पण आता मी तुम्हाला सांगते आताच म्हटल्याप्रमाणे की सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर मी क्लासेस सुरू केलेले आहे जस्ट कालपासूनच. तर आता मला ब्लाऊज कटिंगला घ्यायचा आहे. सो दोन मिनिटात मी तुम्हाला कुठला ब्लाऊज कटिंग करणार आहे तर तो दाखवते, ठीक आहे. तर बघा मी म्हटल्याप्रमाणे इथे तुम्ही बघू शकतात की ही कटिंग आहे. ऍक्च्युली ही ना क्लासमध्ये घेतलेली आहे कटिंग. आणि हा जो काही ब्लाऊज दिसतोय तुम्हाला साईडला, तर या ब्लाऊजवरून कसे माप घ्यायची हे सुद्धा आपण क्लासेसमध्ये घेतलेलं आहे. ऍक्च्युली ब्लाऊजवरून कसं माप घ्यायचं हे कव्हर झालेलं आहे, पण पेपर कटिंग कशी करायची तर हे बाकी आहे. तुम्ही ते बघू शकतात. बघा कटोरी वगैरे व्यवस्थित वाढवलेली आहे, टक्स वगैरे सगळं. आणि ही आपली कटोरी, मूळ कटोरी आणि आपण जी यूज करत असतो ती फायनल आपली कटोरी. तर असं दोन्ही कटोरी आहेत. ऍक्च्युली मी साईडलाच ठेवली होती, पण ही आपली पेपर कटिंग झालेली आहे कटोरी ब्लाऊजची. सो तो व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्या बरोबर मी शेअर करेल. आणि मी म्हटल्याप्रमाणे बघा हा ब्लाऊज पीस आहे, ऍक्च्युली बांधणी टाईपचाच आहे. बघा इथे बघू शकता, छान आहे कलर कॉम्बिनेशन पण. आणि ना ऍक्च्युली हा मल्टी कलर टाईप आहे की कशावरही इझिली मॅच होईल. आणि ह्या ब्लाऊजची आता आपण क्लासमध्ये कटिंग करणार आहोत, त्यामुळे मग आता हा ब्लाऊज मला घ्यायचा आहे. आणि आपला व्हिडिओ इथे संपवल्यानंतर मी याची कटिंग करणार आहे. त्याच्या कटिंगचा व्हिडिओ सुद्धा मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर लवकरात लवकर तुमच्यासोबत क्लासेसमध्ये शेअर करेन, ठीक आहे. तर बघा मग अशा पद्धतीने आता त्या ब्लाऊजची मी कटिंग करणार आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे क्लासेसमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. ऍक्च्युली घरामध्ये खूप पसारा पडलेला आहे, काहीच काम आवरून झालेलं नाहीये. सकाळपासून काहीच नाही, फक्त श्रीच्या पप्पांचा टिफिन सकाळी दिली आणि श्रीला आता सोडून आलेली आहे स्कूलला. घरातलं धुणं भांडे वगैरे सगळं बाकी आहे, पण आता श्री स्कूलला आहे, त्यामुळे मग सगळ्यात पहिले आता मी आपला हा व्हिडिओ इथे संपवल्यानंतर तुम्हाला जो ब्लाऊज दाखवलेला आहे त्याची कटिंग करणार आहे आणि त्यानंतर मग साईड बाय साईड एडिटिंग करता करता येता जाता थोडं थोडं जेवढं शक्य आहे तेवढं आवरून घेईल. पण कसं ना, व्हिडिओ शूट करताना स्क्रीन असलेलाच बरा, कारण की ना तो जरी जरा म्हणजे थोडाफार आगाऊपणा करतो, पण जरी कितीही शांत बसला तरी तो लहान आहे आणि तो किती वेळ शांत बसणार ना. सो त्यामुळे मग शक्य तो मी काय करते की तो स्कूलला असल्यावरच व्हिडिओ शूट करत असते. ठीक आहे. सो चला मग आता आपला आजचा छोटासाच व्हिडिओ होता, फक्त मला रिझन सांगायचं होतं आणि त्याचबरोबर थोडंसं डेली रुटीन, श्रीला स्कूलला सोडवलं वगैरे आणि त्यानंतर कुठला ब्लाऊज वगैरे मी स्टिच करणार आहे तर तो तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि आता मी म्हटल्याप्रमाणे आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि लवकरात लवकर मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. ठीक आहे, चला मग आता भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. आणि मेन म्हणजे तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, चला तर मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय. आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much.